संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे की दीपक भाऊ बोराडे यांच्या समर्थनात जे की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना निवेदन देत देण्यासाठी आवाहन केलं होतं, तर आज पाथरी विधानसभेचे आमदार राजेशदादा विटेकर यांचे बंधू आलेले आहेत. कारण जे की राजेशदादा विटेकर ते शेतकऱ्यांच्या मदतीसाठी गेलेले आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय सांगा दादा, बांधवांनी निवेदन दिलं.
आज रोजी आम्हाला याची पूर्व कल्पना दिली होती सगळ्या समाज बांधवांनी की दादा आम्ही आमचं निवेदन घेऊन तुमच्याकडे येणार आहोत. दादाही त्यांना या म्हणले होते, पण आजची परिस्थिती पाहता हे जायकवाडीतून जवळपास तीन लाख क्युसेसचं पाणी हे गोदावरी पात्रात सोडलेलं आहे. माजलगावचं वेगळं आहे. आज परभणी जिल्ह्यातले खूप सारे असे गाव आहेत की त्यांचा संपर्क तुटलेला आहे आणि ह्या सततच्या पावसामुळं, ह्या ढगफुटीमुळं हजारो शेतकरी हे हवालदिल झालेत आणि प्रत्येकाच्या शेतात पाणी, त्यांना हातचं पीक आहे शेतकऱ्याला कोणतंच राहिलेलं नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाची एक इच्छा असते शेतकऱ्याची की बाबा आमचं दूध तुम्ही वाटून घ्या, तुम्ही आमच्याकडे या, आमचं बघा खरी काय परिस्थिती येते. आणि आपले आमदार साहेब हे सकाळी सात वाजल्यापासून हे दौरे करत आहेत आणि खरं सांगायचं म्हणजे सोशल मीडियावर तर दिसतंच आहे, पेपरला येत आहे आणि खरंच शेतकऱ्यांना मदतीची खूप गरज आहे. त्याच्यामुळं आज काही कारणास्तव आमदार साहेब इथे जरी हजर नसले तरी एक त्यांच्या कुटुंबाचा सदस्य म्हणून मी मनपूर्वक आपलं निवेदन स्वीकारलं आहे आणि यापूर्वीच मी आमदार साहेबांनी आपलं स्वतःचं पत्र उदयदादा बोराडे यांना पाठवण्याचं दिले.
पण पण साहेब, मला एक बोलायचं आहे की जे की आता तुम्ही जे निवेदन घेतलंय ते निवेदन जे की आपले आमदार आहेत राजेशदादा विटेकर यांच्याकडे देऊन निश्चितच दादाला तुम्ही सांगता की जे की हिवाळी अधिवेशनामध्ये प्रश्न मांडायला काय सांग?
शंभर टक्के खरं आहे की हा इतका मोठा जनसमुदाय आज दादांच्याकडे मागणीसाठी आलेला आहे आणि सत्य परिस्थिती आहे की बाबा धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण हा मिळालंच पाहिजे. त्यामुळं माननीय आमचे व्यंकटरावजी तिथे ते देखील जिल्हा परिषद मेंबर आहेत आणि सतत आम्ही आपल्या सतत धनगर समाजाच्या पाठीशी आणि येत्या हिवाळी अधिवेशनात जिथं वेळ पडेल तिथं दादा हा मुद्दा मांडतील.
पाहिलं तुम्ही मित्रांनो, आताच राजेशदादा विटेकर आमदार त्यांच्या बंधूंनी पूर्ण आपल्याला मुलाखत दिली आपल्या चॅनलला, त्यांनी की सांगितलं किंवा हिवाळी अधिवेशनामध्ये निश्चितच धनगर समाजात जे एस टी आरक्षणाचा प्रश्न आहे ते मार्गी लावल्याशिवाय शांत बसणार नाहीत. मी महादेव रोटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज सोनपेठ.